केले तर राहू दे, नाही केले तर नो प्रॉब्लेम, मला देव मिळाले, मला देवाचा प्रेम बस म्हणले. किती छान. तकले नाही रे, तकले नाही. को काय तुमचे नवरा तुम्हाला प्रेम नाही केले तर कशाला रडते? बायकांना असे आहे नवरा, ते त्यांना पण बाद आहे. नंतर दुसरा अध्यायमध्ये म्हणते माझा नवऱ्याला घेतले की तू, बहिणीला म्हणते, त्यांना त्रास आहे, मनात त्रास आहे, तरी सुद्धा मला देव मिळाले, मला मी तकत नाही, मी तकले नाही, जाऊ दे. तुमची बायको तुम्हाला नाही प्रेम केले तर का रडते? आणि तुमच्या मुला एवढा कष्ट करून हे केले, मोठा केले, आता चांगलं पोझिशनमध्ये, मला मुला विचारत नाही, प्रेम करत नाही. अजिबात रडू नका, अजिबात थकू नका. देवाला स्तुती असो. देवाने म्हणतात, याकोब म्हणतात शेवट, मी पुत्रहीन झाले तर होऊ दे. मग प्रेम केलेले बायकोला केले, देव म्हणले ते राहेल लाडवा काढ, राहेल तुझा आणि माझा मधी आले मूर्ती काढ काढ म्हणले. मग देवाने म्हणले ते काढले. ते झाल्यावर मग त्यांच्या मुलगाला प्रेम करत होता, येसेबला पण काढले. त्या टायमाला म्हणते मी पुत्रहीन असले तर पुत्रहीन. असंच तुमच्या जीवनामध्ये किती लोक तुम्हाला द्वेष करू दे, नो प्रॉब्लेम, काढून टाका. असं काय म्हणायचे याला, आ झटकून टाका. काहीतरी बोलले ह्या बाई बरोबर नाही, झाले का तुम्ही? तुम्ही झाले का? तकू नका, होत नाही. आमच्या तेलुगुमध्ये माटलू कोटल दाटवणी, हे बोलण्यामध्ये त्यांनी बोलले हे बाई वाईट आहे, झाले का वाईट? कधी नाही होणार. काय आहे तुम्ही आहे असं देवाचं समोर तुम्ही चांगले. देव देव म्हणतात तकू नका. तुमच्या जीवनामध्ये किती प्रॉब्लेम असतात, मी काल पण बोलले. आणि सुनामी बिन सांगताना आलेले सुनामी आपल्या जीवनामध्ये किती प्रॉब्लेम्स आहे, किती नो प्रॉब्लेम. लोक सगळं तुंकू दे, हे काय करू दे, नो प्रॉब्लेम, मला प्रभू आहे. मी द्वेष, मला लोक सगळं द्वेष केले तर मी तकणार नाही म्हणले. हे बाई किती चांगले, ह्या लेहा लेहाकडून आपल्याला खूप, देवा मला काय माहित नाही, मला कोणाचं प्रेम नाही, मी अनवॉन्टेड आहे. अनवॉन्टेड म्हणजे नकोच, लोकांना अनवॉन्टेड आहे, नो प्रॉब्लेम. देवाना तू मोस्ट वॉन्टेड.